तर विक्की कौशलचा छावा चित्रपट सध्या जोरदार चर्चेत आहे. रिलीज होताच छावानं पाहिलं तर मोठी मुसंडी मारली. तर विक्कीनं त्याच्या कारकिर्दीत आत्तापर्यंत पाहिले तर अनेक उत्तम चित्रपट हे दिलेले आहेत. तर त्याच्या दमदार अभिनय कौशल्याने त्यानं स्वतःला नेहमीच सिद्ध केलेले आहे. सध्या पाहिलं तर विकी कौशल हा छावा चित्रपटाद्वारे बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घालतोय. छावामधून विक्कीनं स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध केलेले. सध्या छावानं 2025मधील सर्वात मोठ्या ओपनरचा पराक्रम आपल्या नावे केलेला आहे. फक्त या वर्षातील नव्हे तर छावा आता विक्की कौशलच्या कारकिर्दीमधील सर्वात मोठा ओपनसुद्धा ठरला आहे. परंतु छावा हा चित्रपट आवर्जून का पाहावा यामागची 5 कारणं तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर छावा हे एक हिस्टॉरिकल एपिक ड्रामा फिल्म आहे. असं म्हणता येईल की हा चित्रपट ऐतिहासिक चित्रपटांसाठी एक उत्तम उदाहरणसुद्धा आहे. तर या चित्रपटानं रिलीजच्या पहिल्याच दिवशी बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातला असून 31 कोटी रुपयांची कमाईसुद्धा केली. तर या चित्रपटात अशी अनेक कारणं आहेत ज्यामुळे तुम्हीसुद्धा हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहायलाच हवा. तर आता ती कारणं कोणती हे पाहिलं तर यात पहिलं म्हणजे विक्की कौशलचा दमदार अभिनय. खरं तर विक्की कौशल Masaan, Uri the surgical strike, Sardar Udham Singh यासारख्या भूमिकांमध्ये खोलवर उतरवण्यासाठी ओळखला जातो. पण छावामध्ये त्याने त्याच्या कारकिर्दीतील आत्तापर्यंतचा सर्वोत्तम अभिनय दिलाय. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणं म्हणजे केवळ कवच घालणं आणि तलवार चालवणं असं नाही. या भूमिकेशी जुळवून घेण्यासाठी विक्कीनं अनेक महिने कठोर प्रशिक्षण हे घेतलेलं आणि त्यानं आपल्या दमदार अभिनयानं या भूमिकेत जिवंतपणा आणलेला आहे, ज्याची मेहनत आपल्याला पडद्यावर नक्कीच दिसते. तर ज्यांनी पहिल्या दिवशी हा चित्रपट पाहिला असेल त्यांना नक्कीच विक्कीचा अभिनय, संवाद आणि ॲक्शन सिक्वेन्स पाहून अंगावर काटा हा आलाच असेल. अनेकांनी याला विक्कीचा अवॉर्ड विनिंग परफॉर्मन्स असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर याशिवाय दुसरं कारण आहे मराठा राजा आणि मराठ्यांच्या योद्ध्याची कहाणी. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती जगभरात पोचली. त्यांच्या युद्धचातुर्याचे धडे तर अनेक जागतिक विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात सुद्धा गिरवले जातात. पण छत्रपती शिवरायांचे पराक्रमपुत्र छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, त्यांच्या पराक्रमाबद्दल अनेकांना अद्यापसुद्धा पाहिजे तेवढी माहिती ही मिळालेली नाही. नेमकं हेच छावा चित्रपट आपल्याला सांगून जातो. तर छावा संभाजी महाराजांच्या लष्करी कौशल्य, राजकीय रणनीती आणि वैयक्तिक त्यागावर खोलवर प्रकाश टाकतो. त्यामुळे महाराष्ट्राच्या मातीत अतुलनीय शौर्य गाजवणाऱ्या आणि मराठ्यांचा झेंडा अटकेपार फडकवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची कीर्ती माहीत करून घेण्यासाठी छावा एकदा तरी पाहायलाच हवा.
तर याशिवाय छावा पाहण्यामागील तिसरं कारण आहे शानदार स्टारकास्ट. खरं तर छावातील स्टारकास्ट ही तुम्हाला चित्रपट संपेपर्यंत खिळवून ठेवते, ज्यामध्ये औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्नाने उत्तम कामगिरी केलेली पाहायला मिळते. तर याशिवाय सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि कवी कलश यांच्या पात्रांना सुद्धा कलाकारांनी जिवंत केलेलं पाहायला मिळतं, ज्याचा अनुभव तुम्ही थिएटरमध्ये जाऊन नक्कीच घ्यायला हवा. तर याशिवाय चौथं कारण आहे शानदार व्हिज्युअल्स आणि जबरदस्त म्युझिक. खरं तर छावा हा चित्रपट खूप प्रेमानं आणि अचूकतेनं बनवला गेलेला दिसून येतो. त्यातील शानदार युद्ध सीन्स आणि प्रत्येक फ्रेम ही प्रेक्षकांना ऐतिहासिक कथेत खोलवर घेऊन जाते. आणि मग AR रहमानचं म्युझिक हे सुद्धा चित्रपटाला एक वेगळाच आत्मा देतं. तनामनात जोश जागवणारी गाणी थेट तुमच्या काळजाला सुद्धा हात घालताना दिसतात. तर आता शेवटचं आणि पाचवं कारण आहे लक्ष्मण उतेकरांचं उत्तम दिग्दर्शन. खरं तर दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांच्याबद्दल असं म्हटलं जातं की त्यांच्या कथा सांगायची आणि खिळवून ठेवण्याचं सामर्थ्य आहे. त्यांचे यापूर्वीचे चित्रपट मिमी, जरा हटके जरा बचके, तेरी बातों में ऐसा उलझा जिया यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांचं काम दिसून येतं. पण छावामध्ये त्यांनी ऐतिहासिक भव्यतेला भावनिक क्षणांशी जोडले, ज्यामुळे कथा युद्धभूमीच्या पलीकडे जाऊन मनाला भिडते. अगदी डिटेल वर्क त्यांनी यात केलेलं पाहायला मिळतं, ज्यात खरं तर छावाचा प्रत्येक सीन हा पाहिल्यानंतरून तुम्ही दिग्दर्शकाची वाहवा केल्याशिवाय राहू शकणार नाही. इतकं उत्तमरित्या दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी हा चित्रपट सादर केलेला आहे. तर मग हीच ती पाच कारणं होती ज्या कारणास्तव तुम्ही सुद्धा छावा हा चित्रपट थिएटरमध्ये जाऊन पाहायलाच हवा. अशात तुम्ही हा चित्रपट पाहिला असेल तर तुमचा अनुभव कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.